Payal, Payal, oh darling Payal, Payal, Payal.
हे कसा आला?
हा, कसं म्हणजे काय, मुद्दाम तुला भेटायला आलो.
मला भेटायला इतका आतुर झाला होतास तू.
हम्म.
अरे मी कुठे पळून जात होती की काय?
अगं नाही नाही, तसं नाही, तू कुठं पळून वगैरे जाणार नव्हतीस. पण काय नाही, म्हणजे आज नाही उद्या तुझं आणि माझं लग्न होणार आहे. म्हणजे मी तुझा नवरा आणि तू माझी बायको, हा? <laughs> त्यामुळे तुझा सहवास मला खूप हवा असं वाटतं मला.
हो का? सहवास खूप हवासा असं वाटतं तुला.
हम्म.
म्हणजे माझ्यातलं नेमकं काय आवडते तुला? नाही म्हणजे माझी श्रीमंती, माझं सौंदर्य, माझे गुण, माझं पैसा काय
हा, म्हणजे <laughs> आता हे कुठे विचारणं झालं का? तुझ्यातलं मला सगळंच आवडतंय, सगळं. आणि त्याहीपेक्षा तुझं सौंदर्य मला खूप आवडतं बघ. नाही म्हणजे मी तुझ्या सौंदर्याचा पुजारी आणि तू सौंदर्यवती म्हणजे माझी देवता.
असा सौंदर्याचा पुजारी तू त्या बाबडीचा होतास. आठवत आहे तुला? आठवण आहे का? तिच्याशी प्रेमाचं नाटक केलंस तू, तिच्याशी प्रेम केलंस आणि तिला वेडा करून सोडलास.
खबरदार, एक शब्द जरी बोलशील ती माझ्यामुळे वेडी नाही झाली तर ती आहे तशी झाली नीच कुलटा बेभिचारी.
काय बोललास तू तिच्याबद्दल? काय बोललास?
ती आहे साली तशी नीच कुलटा आणि बेबिचारी.
एक शब्दही तिच्या पुढं बोलू नकोस.
तू मला मारलंस, अरे स्वतःच्या होणाऱ्या नवऱ्याला मारलंस तू.
नवरा? अरे थू तुझ्यासारख्या नवऱ्यावर. मी कुवारी राहील पण तुझ्याशी लग्न करणार नाही. आणि एवढाच तुला लग्न करायचा चाललाय ना गुरु, जा तिच्याशी लग्न कर, संसार थाट.
ठीक आहे, नाही ठीक आहे,
तुझ्यासाठी वेडी झाली आहे ती.
एकदा तुझं माझं लग्न होते मग दाखवतो तुला माझा इंगा.
मी लग्न करणार नाही आहे तुझ्याशी, कळलं?
बघून घे, बघून घे. इस थप्पड़ का जवाब तो मैं जरूर दूंगा पायल, जरूर दूंगा.
आता या घरातच मला राहायचं नाहीये.
नाही दादा,
कुठे निघाली?
दादा, हे घर सोडून जाते मी.
घर सोडून? काय विचार करतायस? हे बघ, हे असा अविचार करू नकोस.
काय करू मी इथे राहून? माझ्या मर्जीप्रमाणे काय होतं इथं? मी इथे राहणार नाही दादा.
अरे सर्व तर तुझ्याच मर्जीप्रमाणे होतो आहे. तो आमदाराचा मुलगा, त्याच्याशी तू लग्न करायला नकार दिलास, मी काही म्हटलं का?
मला तो पसंत नाही सांगितलं ना तुला.
हा, मग ते जाऊ द्या. अनिल विषयी चर्चा केली होती, पण तू नकार दिलास, मी काही म्हटलं का? हे बघ, तू माझी लाडकी बहीण आहेस, त्यासाठी तुझ्या मर्जीने जे काही करायचं ना ते कर, त्यासाठी मी सुद्धा तयार आहे. ठीक आहे?
खरंच दादा,
हा
म्हणजे मी संघर्षशील प्रेम करते, तर माझं लग्न
हा हा, त्याच्याशी सुद्धा लावून देणार आहे मी तुझं.
खरंच दादा,
<laughs> आता तर खुश आहेस ना?
thank you दादा, मी खूप खुश आहे खरंच.
हे बघ, या घरातून बाहेर जाण्याची मनात आणायचं नाही का?
आता अजिबात मनात आणणार
हा, तसा मी संघर्षाला इथेच बोलावलं आहे.
खरंच.
कदाचित येईल तो एवढ्या.
हो, मग मी आतमध्ये तयारी करते, मी चाय ठेवते.
वेळा आहे, मी पागल आहे माझ्या घरची अब्रू चव्हाट्यावर मांडायला. ए पायल, अरे तो पवन पुत्र कसाही का नसो, पण तुझं लग्न फक्त त्या पवन कुमारशीच होणार आहे. कारण मला सुद्धा त्या आमदाराशी रिश्ता जोडायचा आहे आणि त्यासाठीच मी हे सर्व काही करतोय. तुझं जर लग्न त्या पवन कुमारशी झालं ना, तर मला सुद्धा त्या आमदाराशी मिळून बरंच काही हासिल करायचं आहे. अरे शक्य झालं तर या क्षेत्राची आमदारची तिकीट मिळवायची आहे मला, आणि हे माझं स्वप्न मी असंच सोडून देणार नाहीये. त्यासाठी तुझा बळी गेला तरी चालेल, पण हा भुजंग दंश करणं कधी सोडणार नाहीये.
हा संघर्ष, अरे ये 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 ये, मी तुझीच वाट बघत बसलो होतो इथे. मी तुला इथे बोलवून घेण्याचं कारण म्हणजे तू आता या घरचा जावई होणार आहेस. तुझं आणि पायलचं लग्न लावून देण्यासाठी मी तयार आहे, हेच सांगायला मी तुला इथे बोलवलं. ये बस. अरे बस ना.
नाही, मी उभा.
काही चहा कॉफी?
नाही, नको.
अरे नको काय, आता जावई होणार आहेस ना इथला. मग तू कबूल आहेस ना पायलशी लग्न करायला?
तुमची इच्छा असेल तर मी
हा हा, इच्छा आहे माझी, म्हणूनच तर मी इथे तुला बोलवलेलं आहे. हा, खरंच खरं सांगायचं म्हणजे माझ्यात खूप परिवर्तन झालं. अरे माझ्या अंतरात्म्याचा आवाज मला सांगतोय की भुजंग, आजपर्यंत तू जे काही केलंस ना ते खरंच खूप वाईट केलंस. कित्येक जणाचे घर उद्ध्वस्त केलीस, बलात्कार केलास, परंतु नाही, आता हे कुठंतरी थांबायला पाहिजे. आणि तोच तोच आवाज मी ऐकलाय आणि माझ्यात हे सर्व परिवर्तन झालंय. खरंच मी सर्व काही सोडलंय आणि अगदी मनाने मी माझ्या बहिणीचं लग्न तुझ्याशी लावून देणार आहे. खरंच खूप खुशी होते मला, खूप आनंद वाटतंय मला. आणि या आनंदाच्या भरात मी तुला एक मिठी मारू शकतो?
होच का नाही, मला खूप आनंद झाला.
<laughs> दमडीचा साला तू, अरे तुझी औकात आहे का माझ्याशी नाती जोडायची? माझ्या बहिणीशी लग्न करण्याची तुझी औकात आहे?
पायल तुझ्या
आजपर्यंत तुला किती समजवण्याचा प्रयत्न केला, अरे वेळोवेळी समजवलंय तुला, पण तू आपला रस्ता मात्र बदललेला नाहीयेस. म्हणून म्हणून मला हे करावं लागलं.
पायल तुझ्या भावाने तुझ्या
ए,
पायल,
दादा,
पायल तुझ्या भावाने माझा घात माझ्या
दादा, काय केलंस तू? तू माझ्या होणाऱ्या नवऱ्याला मारलं दादा. सागर, उठ. मी आहे, चल. सागर! दादा, काय केलंस तू?
अगदी योग्य केलं मी हे.
माझी राग रांगोळी केलीस.
का केलंस असं दादा, तू का केलंस?
अरे कित्येकदा समजवण्याचा प्रयत्न केला, त्याची औकात आहे का तुझ्याशी लग्न करण्याची? पण तो मानायलाच तयार नाही. मग आखरी काय करणार मी? काय करणार?
म्हणून म्हणून तू माझ्या संघर्षात ठार मारलं दादा.
हा मारलंय मी त्याला, कारण मी आहे शैतान. शैतान आहे मी, शैतान. आणि जो कोणी माझ्या अब्रूच्या आड येतो ना त्याला मी अशीच शिक्षा देत असतो. आणि तुला सुद्धा मी बतावून सांगतोय की यानंतर आपल्या घराची अब्रू चव्हाट्यावर करण्याचा प्रयत्न केला तर तुझ्या बाबतीत सुद्धा असंच होणार आहे, हे चांगलं लक्षात ठेव तू.
काय करणार आहेस तू?
काय करणार?
मला सुद्धा ठार मारणार ना? घे, मार दादा, मार. घे, हिम्मत कर, मार स्वतःच्या बहिणीला, मार दादा.
हे बघ, हे बघ पायल.
संघर्ष. आता माझा संघर्ष पण नाही, की माझा दादा पण नाही. मला मला आता पोलिसाच्या स्वाधीन व्हावं लागेल. हो, मला तुरुंगात जावं लागेल. मी स्वतःच आहे.